तर गाईज, सकाळ झाली, मस्तपैकी शेकोटी पेटवली ती, शेकलो बिकलो एक नंबर. मग काय शेकोटी बिकोटी एक नंबर, थंडी लय वाजत होती. त्याच्यानंतर डायरेक्ट उठलो, मग तिथून डायरेक्ट किराणा आणायला चाललो.
काय करते?
काय करते?
जेवण करते.
जेवण.
बाय.
बाय.
तर काय, आता जेवणाची वेळ झाली, जेवण करतो. बघा आज जेवाय काय.
तर डायरेक्ट जेवणाला बसलो काय, चपाती आहे, मुगाचं कालवण आहे, शेव आहे, मिरची, भाकरवडी, मस्तपैकी जेवतो. त्याच्यानंतर आहे नगरला दौरा. मग काय डायरेक्ट आलो नगरला टाटा सियारा बघाया परत. म्हणलं आता चला परत टाटा सियारा बघून घेऊ मस्तपैकी दणदणीत एकदम. इथं पण लाल कलरची आहे, एवढी काही बॅक चांगली नाही एवढी. त्याच्यानंतर आलो डायरेक्ट नगरच्या पुलापाशी. मग काय ज्यूस घेतला एक, बाहेर लय ऊन पडलं होतं, म्हणलं नको आता चहा, मानकर डोसा म्हणून. मग डायरेक्ट आलो नगरच्या कापड बाजारमध्ये. मग काय इथे काही कपडे बिपडे नाही घेतले, डायरेक्ट गेलो आम्ही जेवाया. जेवाया कुठे? मग डायरेक्ट बसलो आम्ही कैलास, जुनं 1992मधलं आहे, डायरेक्ट एक नंबर आहे तिथं जेवण बिवण. मग काय बघा कैलास. मग काय आतमध्ये गेलो, मग काय जेवण ऑर्डर केलं, साबुदाणा वडा, वडा सांबार पाव, मग डोसा, काला सोना म्हणजे गुलाबजांबू एक नंबर लागलं. त्याच्यानंतर गेलो डायरेक्ट लस्सी प्यायला. लस्सी पण एक नंबर होती काही, एक नंबर. द्वारका सिंग लस्सीवाला फेमस आहे पुण्या ते नगरमध्ये. कधी पण यायचं असेल तर या. तिकडं बाजूला आहे सोपानवाडीवाला. मग काय स्लीपर वेअरमध्ये गेलो गादी घ्यायला. गाद्या एक नंबर त्या, पण झोपच येत होती डायरेक्ट तिथं. मग काय चॉईस नंबर बघा येतो, चॉईस नंबर आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट आलो पारनेरमध्ये आपल्या घरी, जे गावाला, पण घरी नाही गेलो. मग काय हार घेतले उद्याच्या पूजेसाठी, उद्या फुलं लागते आणि हार लागते त्याच्यामुळं. मग काय डायरेक्ट आलो, चाललो मग घरी. बघा कसा व्ह्यू आहे. जाता जाता घेतला एक, काय म्हणतात त्याला, ऑफिस टेबल घेतला. बघा गाडीतच कसं आहे नेक्सॉनचं वादळ, डायरेक्ट गाडीतच. मग काय झाले संध्याकाळी येताना. मग काय आज घरीच जेवण केलं, बेसन भाकर एक नंबर लागलं. मग काय म्हणलं आता जेवण बिवण झाले, आता जावा कुठं. मग चाललो गेलो परत सुप्याला, मस्तपैकी दूध प्यायला. दूध मागवलं मस्तपैकी, एक नंबर दूध आहे. हा एक नंबर लागलं. मग डायरेक्ट आलो घरी. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा. Thank you for watching. Bye bye guys, good night.